नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामाचा पीक विमा आपण भरला असेल किंवा भरायचा राहिला असेल तर भरून घ्या, कारण आता जे आहे ज्वारीची तारीख संपली, न तीस नोव्हेंबर ही ज्वारीची तारीख होती पीक विमा भरण्यासाठी. आता आपल्याला पीक विमा भरता येणार आहे पंधरा डिसेंबरपर्यंत, जे आहे हरभरा आणि गव्हाचा. तर आपल्याला लवकरात लवकर पीक विमा भरून घ्यायचा आहे, कारण तारीख लवकरात लवकर निघून जाते, त्याकरता आपल्याला पीक विमा भरून घ्यायचा. तर आता भरपूर शेतकरी विचारत होते, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर ते शेतकरी आता विचारतात की आम्ही पीक विमा भरलेला आहे तर आता आम्हाला ई पीक पाहणी करण्याचा कालावधी कधी चालू होईल. आता ई पीक पाहणी करण्याचा कालावधी जे आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितला होता. तर कालावधी शेतकरी स्तरावरून असेल किंवा सहाय्यक स्तरावरून असेल तर पीक पीक पाहणी करण्याचा कालावधी मी आगच्या मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे काल किंवा परवा दिवशी व्हिडिओ टाकला होता, परंतु आता ह्या व्हिडिओमध्ये ते कालावधी मी सांगणार आहे. आणि आपल्याला ई पीक पाहणी कशी करायची, आता मोबाईलवरती भरपूर जणाला कळत नाही, मागच्या वेळेसचे व्हिडिओ बघतात का, परंतु काही थोडासा किंचित बदल झाल्यामुळे त्यांना कळत नाही की आता ई पीक पाहणी थोडासा बदल झाल्यामुळे ई पीक पाहणी करणं त्यांच्याकडून चुकते. त्याकरता माझ्या ह्या व्हिडिओमध्ये लाईव्ह तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर ती नेऊन ई पीक पाहणी कशी करायची ती आपल्याला दाखवणार आहे. तर त्या अगोदर क जे कालावधी आहे भरपूर, हे कालावधी महत्त्वाचा असतो, कारण हे ॲप बरोबर चालत नाही, भरपूर शेतकऱ्याची ॲप चालत नाही म्हणून ई पीक पाहणी राहते किंवा कोणाला करता येत नाही म्हणून ई पीक पाहणी राहते किंवा कोणाच्या लक्षात राहत नाही, कोणाला आजपर्यंत हे कळतच नाही. समजा कालावधी निघून जातो, दीड महिन्याचा कालावधी दिला तरी पण त्यांना हे लवकरात लवकर त्यांना कळत नाही, कारण त्यामुळेच असा व्हिडिओ बनावा लागतो. हे व्हिडिओ कुठून तरी कोणतरी ऐकत असेल, कोणीतरी बघत असेल तर कोणाच्या ज्या शेतकरी आहेत त्यांच्या कानावर जातो. ज्या शेतकऱ्याजवळ मोबाईल नाही, स्मार्टफोन नाही, त्यांच्याकडून ई पीक पाहणी करायची राहते, तर अशा शेतकऱ्याच्या कानावर हा व्हिडिओ जातो मित्रांनो. तर आता ई ई पीक पाहणी आपली स्वतःची जर केली तुम्ही तर ज्या शेतकऱ्याकडे मोबाईल नाही अशा शेतकऱ्याला मदत करायची, त्यांना पण ई पीक पाहणी करून द्यायची आहे मित्रांनो. अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांना कळत नाही त्यांना नक्की आपण ई पीक पाहणी करून द्या. आता ई पीक पाहणी करण्याचा कालावधी जे आहे आपण पण लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला जर ई पीक पाहणी करायला चा जमते तरी पण आपल्याला ई पीक पाहणी करण्याचा कालावधी आपल्याला लक्षात ठेवायचा मित्रांनो. ई पीक पाहणी करण्याचा कालावधी आपल्या शेतकरी स्तरावर काय आहे, तर शेतकरी स्तरावर आज एक एक डिसेंबर आहे, तर आज ई पीक पाहणी करण्याचा कालावधी चालू झालेला आहे. एक डिसेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत आपण शेतकरी स्तरावरून करू शकणार आहात ई पीक पाहणी. तर आता ई पीक पाहणी आज चालू झाली तर पाच दिवस ॲप बरोबर चालते, नंतर लोड घेते, कधी डाटा क्लिअर आपल्याला करावा लागतो, कारण शेतकरी पाच दिवस लक्ष देत नाही, तर पाच दिवसाच्या नंतर आपण त्यावर लक्ष दिलं जातं.
आणि ई पीक पाहणी करण्याचं ॲप जे आहे लोडिंग घेतं, त्यामुळे थोडा लोड झाल्यामुळे भरपूर शेतकरी ई पीक पाहणी करू शकत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. ई पीक पाहणी झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, जरी तुमच्याकडून ई पीक पाहणी करायचं तुमचं राहिलं, ई पीक पाहणी समजा पंधरा जानेवारीची तारीख आपल्याला दिलेली आहे शेवटची, एक डिसेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत रा आपली झाली ई पीक पाहणी करायचीच राहिली किंवा लक्षात नाही किंवा ॲप चालली नाही, तर आता काय करावं? तर आपल्याला अजून एक पर्याय असतो, जे तलाठी कार्यालय असतं तिथं आपल्याला ई पीक पाहणी करण्याचा कालावधी जे आहे जास्त देण्यात आलेलं आहे. तर आता ई पीक पाहणी करण्याचा कालावधी त्यांच्याकडून काय देण्यात आलेला आहे, कार्यालयाहून ई पीक पाहणी करण्याचा कालावधी जे आहे सोळा जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी या दरम्यान आपण आपल्या शेतकरी स्तरावरून जर ई पीक पाहणी करण्याचा कालावधी संपला आणि चुकून आपल्याकडून राहिली तर आपल्याला जे आहे तलाठी कार्यालयावरून सोळा जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी या दरम्यान तलाठी कार्यालयातून आपण ई पीक पाहणी करू शकणार आहात. तरी मित्रांनो आपल्या जेवढं होईल तेवढं आपल्या शेतकरी स्तरावरून ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या. आणि मित्रांनो आपण आता मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन बघूया की आता लाईव्ह ई पीक पाहणी कशी करायची. तर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ थोडा पण आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो मोबाईलच्या स्क्रीनवर आल्यानंतर आपल्याला प्ले स्टोअर नावाचं ॲप्लिकेशन ओपन करायचे अशा प्रकारे दिस दिसतं. हे ओपन केल्यानंतर हे प्रत्येकाच्याच मोबाईलमध्ये उपलब्ध असते. तर आपल्याला इथं पहिलं सर्च बटन वरती येत होतं, परंतु आता खालती आलेलं आहे. पाहू शकता इथं बटन आलेलं आहे. तर सर्चवर क्लिक करायचं आणि परत वर वरती आता सर्च आलेला आहे. तर इथं आपल्याला सर्च काय करायचं आहे, पीक पाहणी. आपण मराठीत पण करू शकता, आपल्याला जर समजत नसेल तर मराठीत करा, पीक पाहणी करा. सर्च केल्यानंतर पाहू शकता आपल्याकडे ॲप ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे. दुसऱ्या नंबरचं पाहू शकता ई पीक पाहणी D C S D D C S नावाचं ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर तीन पॉईंट सात रेट आहे याचा, स्टार आहेत. गव्हर्नमेंटचा ॲप आहे, इथं पाहू शकता गव्हर्नमेंट दाखवण्यात आलेला आहे. अकरा एम बीचंच ॲप्लिकेशन आहे, आपल्याला काही जास्त डाटा लागणार नाही आहे. पाच मिलियन प्लस डाउनलोड इथं आलेलं आहे. तर आपल्याला यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. यावर इन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे किंवा या जे ॲप आहे याची लिंक डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावर क्लिक केलं तर डायरेक्ट तुम्ही या पेजवर येऊन डायरेक्ट डाउनलोड तुमचं होऊन जाईल जाणार आहे. तर पाहू शकता डाउनलोड झालेला आहे, इन्स्टॉलिंग चालू आहे. नाही तर आता इथं ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर पाहू शकता इथं परमिशन मागत आहे आपल्याला, तर will using the app यावर क्लिक करायचं आहे. परत will using the app यावरच क्लिक करायचं आहे. ऑलो लिमिटेड ॲक्सेस जे आहे यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो परत इथं बॅक घेतल्यावर करायचे, कारण आपले जे फोटो दाखवून दाखवत होतं तर बॅक करायचे. बॅक झाल्यानंतर अशा प्रकारे पाहू पाहू शकता आपले मनपूर्वक स्वागत आहे महाराष्ट्र शासन. तर इथं भरपूर शेतकऱ्याला माहीत आहे, ज्याकरता व्हिडिओ खूप मोठा होईल त्याकरता डायरेक्टली आपल्याला हाताने असतं इकडं सारायचं आहे. दोन वेळेस पाहू शकता हे ॲप वापरताना आवश्यकता जी आहे, भरपूर मोबाईल आहे तेवढ्याकडे एवढं जे दाखवण्यात आलं एवढं असतं, त्याकरता आपल्याला सारायचं आहे. सारल्यानंतर आता इथं वाचू शकता आपण नोंदणी करण्यासाठी खालील बाबीचा मदत होऊ शकते. ही जी आहे बाब वाचून घ्यायची आहे तुम्हाला, तरी पण समोर सांगतोच तुम्हाला काय काय लागणार आहे. भरपूर जणांना आपला गट नंबर किंवा ते खाते नंबर आहे पाठ झालेला आहे. जरी पाठ झाला नसेल तर मित्रांनो आपण डायरेक्ट व्ह्यू फॉर ओनली सात बारा बघून आपण काढू शकता आपल्या मोबाईलवरतीच. तर आता आपल्याला महसूल विभाग निवडायचा आहे, यावर क्लिक करायचं आहे. इथं आता अमरावती असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोकण असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, जे तुमचा कोणता असेल ते निवडून घ्या. माझा छत्रपती संभाजीनगर आहे. आता इथं पाहू शकता आपण, मी मगाशी कालावधी सांगितला आहे, परंतु इथं पण इथं कालावधी दाखवण्यात आले आहे. पाहू शकता हंगाम आहे रब्बी हंगाम एक डिसेंबर पंधरा जानेवारी हे शेतकरी स्तरावरून आहे, परंतु तलाठी कार्यालयावरून करण्याचा कालावधी ते पण मी तुम्हाला सांगितला होता. आता रब्बी हंगामाचा कालावधी इथं आपल्याला जाणून घ्यायचा आहे. आता केल्यानंतर आपल्याला हे हिरव्या कलरच्या एरो बाणावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता लॉग इन पद्धत निवडा, शेतकरी म्हणून लॉग इन किंवा इतर. तर आता इथं आपल्याला शेतकरी करायचं आहे, शेतकरीवर क्लिक करायचं आहे. शेतकरीवर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. जो मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे ते टाकून घ्या, कोणताही चालणार आहे, आपल्याकडे मोबाईल नंबर असो किंवा नसो हे, परंतु आपल्याला इथं टाकून घ्यायचा. ओ टी पी काय याच्यावर जाणार नाही, गेला तरी आपल्याला इथंच काढता येतं. त्याकरता कोणताही मोबाईल नंबर तुमच्याजवळ टाकून घ्या. पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता सर्वर बरोबर संपर्क होत आहे, कृपया वाट पहा. हे असं आता तरी लोड घेत नाही जास्त, आता नेमकं चालू झालं आहे, नंतर खूप लोड घेतं. त्याकरता आपल्याला ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्यायचे. तर आता झाल्यानंतर ते आपल्याला अशा प्रकारे ऑप्शन ओपन झालेलं आहे. तर आता आपल्याला खातेदार जे आहे अगोदरचे खातेदार इथं दाखवतं, आपल्याला सिलेक्ट करायचं असेल यावर करू शकता किंवा नवीन खातेदार आपल्याला निवडायचं असेल. आता नवीन नोंदणी कशी करायची ते तुम्हाला इथं सांगणार आहे. तर त्याकरता नवीन खातेदार नोंदणी करा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर स छत्रपती संभाजीनगर आपण ऑटोमॅटिकली निवडलेलं आहे. आता इथं जिल्हा निवडून घ्यायचा आहे फटफट, इथं जे फास्ट सांगतो कारण खूप व्हिडिओ मोठा झाला तर बघत नाही शेतकरी. तर इथं जिल्हा निवडलेला आहे, तालुका निवडून घेतो मी, तालुका जे तुमचा असेल ते निवडून घ्या, गाव निवडून घ्या कोणता असेल ते. गाव निवडल्यानंतर हे हिरव्या कलरच्या बाणावर क्लिक करायचं आहे. परत इथं आता गट नंबरवर क्लिक करायचं किंवा पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक या यापैकी कोणत्याही नावाने आपली जमिनीचा तपशील सर्च करू शकता. आता गट नंबर मला माहीत आहे, गट नंबर मी इथं टाकून घेतो. गट नंबर टाकलेला आहे. टाकल्यानंतर शोधा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. शोधा बटनावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता खातेदार निवडा. आता हे जे गट नंबर टाकला या गट नंबरमध्ये जेवढे खातेदार आहेत तेवढे इथं दाखवण्यात येतील, पाहू शकता. तर इथं तुमचा खातेदार कोणता आहे, कोणाची तुम्हाला ई पीक पाहणी करायची ते तुम्हाला इथं निवडून घ्यायचं. तर मी इथं जे आहे निवडून घेतो. निवडल्यानंतर आता इथं आपल्याला जे आहे हिरव्या कलरचं बाण दिसतं, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता खातेदाराचे नाव, खालील खाते क्रमांक ऑटोमॅटिकली आलेला आहे. तर खाते क्रमांक तपासा असं इथं म्हणतंय, तर हे बरोबर खाते क्रमांक आहे. परत आपल्याला या बाणावर क्लिक करायचं हिरव्या कलरच्या, यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता हाच मोबाईल नंबर तुम्हाला ठेवायचा आहे का किंवा बदलायचा आहे. बदलायचा असेल तर मोबाईल क्रमांक बदला यावर क्लिक करायचं आहे, किंवा तुम्हाला हाच ठेवायचा असेल तर पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. तर पुढे बटनावर क्लिक केलेला आहे मी, मला हाच मोबाईल नंबर ठेवायचा आहे. तर इथं पहा संपर्क बरोबर होत आहे. तर थोडंसं वाट बघायची आपल्याला.
झाल्यानंतर पाहू शकता तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचं आहे का? होय या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता जे नाव इथं दाखवत नव्हतं तर ते नाव इथं ॲड झालेलं आहे. तर अशा प्रकारे इथं ना नाव ॲड करू शकता. तर यावर आपल्याला आता काय करायचं आहे, खातेदार नाव यावर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला जो कोणता खातेदार इथं निवडायचा आहे ते इथं निवडून घ्यायचं आहे. तर मी इथं खातेदार निवडून घेतो. खातेदार निवडल्यानंतर आता आपल्याला इथं चार अंकी संकेतांक टाका म्हणता येतं. आता संकेतांक जो मोबाईल नंबर आपण आता दिला होता त्या नंबरवर संकेतांक गेला असेल. आता ते संकेतांक आपल्याला माहीत नसेल तरी पण आपल्याला इथं संकेतांक विसरला या बटनावर क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता संकेतांक दाखवत आहे, तर संकेतांक आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. ते जो मोबाईल नंबर दिला आहे त्यावरच गेला आहे तेच आपल्याला लागेल असं काही नाही, इथं आपल्याला डायरेक्टली निघतं. संकेतांक टाकल्यानंतर आता आपल्याला इथं जे बाण हिरव्या कलरचा आहे त्या बाणावर क्लिक करायचं आहे. या बाणावर क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे ओपन झालेला आहे. आता कायम पड, चालू पड, पीक माहिती नोंदवा, बांधावरती झाडे अपलोड, पीक माहिती, गाव गावाची खातेदाराची पीक पाहणी, किती जणांनी आतापर्यंत ई पीक पाहणी केली ते पण इथं आपल्याला बघता येणार आहे. तर मित्रांनो आता पीक माहिती नोंदवायची आपल्याला, तर दुसऱ्या इतर कोणत्यावर क्लिक करू नका. तुम्हाला जर कायम पड लागवाय करायची असेल तर ते करू शकता. तुम्हाला जर कळत नसेल कायम पड कशी लागू करायची ते जर तुम्हाला कमेंट केलं तर त्यावर लगेच व्हिडिओ मी टाकील, कारण या व्हिडिओमध्ये ते बघणं खूप मोठा होईल, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. त्याकरता पीक माहिती नोंदवर आपल्याला क्लिक करायची, आपल्याला जे आहे पीक पीक पाहणी करायची आहे आपले रब्बी हंगामाची, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पीक नोंदवा या बटनावर क्लिक केल्यानंतर खातेदाराचं नाव दाखवणार आहे, आजची तारीख दाखवणार आहे. आता पीक पेरणीची माहिती भरायची आहे आपल्याला. तर इथं खाते क्रमांक आपल्याला जो आहे ऑटोमॅटिकली येणार, त्यावर फक्त क्लिक करायचे. किंवा एका शेतकऱ्याचे दोन तीन खाते क्रमांक असेल, ज्या शेतातील तुम्हाला ई पीक पाहणी करायचे तो खाते क्रमांक इथं निवडून घ्यायचा. आता भूमापन क्रमांक तुमचा गट नंबर निवडून घ्यायचा. एक दोन तीन गट नंबर तुमचे जर आले अगोदर तर तुम्हाला कोण्या गट नंबरमधली ई पीक पाहणी करायची ते आपल्याला बघून घ्यायचे आहे. तर मला या गट नंबरमधली करायची आहे. जमिनीचे एकूण क्षेत्र ऑटोमॅटिकली इथं आलेलं आहे. आता पोट खराब काय असेल तर इथं दाखवणार आहे. आता जमिनीचे क्षेत्र आल्यानंतर पोट खराब आल्यानंतर इथं हंगाम जे आहे हंगाम निवडायचा आहे. तर आता हंगाम इथं पाहू शकता रब्बी आलेला आहे. रब्बी हंगामावर क्लिक करायचं आहे. रब्बी हंगामावर क्लिक केल्यानंतर इथं पाहू शकता पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र जे आहे ऐंशी आर आहे आणि ह्या शेतकऱ्याचं संपूर्ण क्षेत्र ऐंशी आरच आहे. तर इथं जर पोट खराब निघून गेलं तर इथं कमी होऊ शकतं मित्रांनो पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र. तर आता इथं दाखवणार आहे आपल्याला वरती स्क्रॉल करायचं टीप, कायमपड असल्यास प्रथम कायमपड जमिनीचा नोंदणी करून त्यावर पीक पेरणीची माहिती नोंदवा. आता कायमपड असेल तर तुम्हाला अगोदर कायमपड निवडायचे आणि नंतर तुम्हाला ही पीक पाहणी करायचं असं इथं सांगण्यात आलेलं आहे. परंतु असं काही नाही, तुम्ही कोणताही करू शकता.
आता पिकाचा वर्ग जे आहे आपल्याला निवडायचा आहे, यावर क्लिक करून निर्बळ पीक, एक पीक, मिश्र पीक, बहुपीक, पॉलीहाऊस पीक, शेडनेट हाऊस पीक, तुमचं जे कोणतं असेल ते निवडा. तर सध्या आपलं हरभराचं पीक पी पाहणी करायची आपल्याला, तर इथं पाहू शकता निर्बळ पीक एक पीक यावरच क्लिक करायचं आहे आणि हेच पीक करायचे आपल्याला. हरभरा असेल, आता रब्बी हंगामाचं जे असेल ते तुम्हाला हेच निवडून घ्यायचं आहे. तर यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला पिकाचा वर्ग निवडल्यानंतर निर्बळ पिकाचा प्रकार जे आहे निवडायचा आहे. पीक या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पिकाचे झाडाचे नाव आपल्याला जे आहे सिलेक्ट करायचे आहे. तर मी इथं सिलेक्ट करतो. आता इथं मला जे आहे हरभरा या पिकाची पीक पाहणी करायची आहे, तर हरभरा या बटनावर क्लिक करतो. परत ते क्षेत्र भरा. आता क्षेत्र तुमचं यामधून जर दोन एकर ह्या शेतकऱ्याला दाखवत होतं ऐंशी आर, तुम्हाला आता चाळीस आर तुम्हाला ज्वारी करायची असेल, चाळीस आर हरभरा करायचे असेल ते पण इथं तुम्ही करू शकता पीक पाहणी. अशा प्रकारे आधी चाळीस आरची करायची हरभऱ्याची, नंतर पुन्हा डबल अशाला असंच निवडायचे आणि तुम्हाला चाळीस आर ज्वारीची करू शकता. आता मला ह्या शेतकऱ्याचं पूर्ण क्षेत्र भरायचं आहे जे आहे हरभराचं आहे, तर इथं पूर्ण क्षेत्रावर क्लिक करायचं. पाहू शकता क्षेत्र ऑटोमॅटिकली आलेलं आहे, किंवा तुम्हाला टाकायचं असेल तुमच्या हाताने तर ते पण इथं टाकू शकणार आहात. तर मी इथं जे आहे क्षेत्र टाकून घेतलं, पूर्ण क्षेत्र भरा म्हणून टाकून दिलं. तर आता मित्रांनो इथं जलसिंचनाचे साधन जे आहे, जलसिंचनाचे साधन आपल्याला निवडून घ्यायचं आहे. यावर क्लिक करायचं आहे. आता अजलसिंचित कोरडवाहू असेल तर ते कोरडवाहू तुमचं कोणतं यामध्ये विहीर, तलाव, बांधारा काय असेल ते निवडून घ्यायचं आहे. तर माझं इथं कूप नलिका आहे, तर कूप नलिका इथं असतं पाहू शकता, कूप नलिका, बोरवेल, विंधन विहीर यावर क्लिक करतो. तर कूप नलिका या शेतकऱ्याच्या सातबारावरती लावलेली आहे, तर ते इथं मी निवडलेलं आहे. आणि इथं विहीर निवडायची नाही मित्रांनो, तुमच्या शेतात जर विहीर नसेल तर इथं निवडू नका, कारण विहीर इथं ऑटोमॅटिकली नंतर लागू शकते, त्याकरता विहीर निवडायची नाही आहे तुम्हाला. इथं नंतर तुम्ही शेतक जे घेणार आहात, आपल्याला सरकारी अनुदान भरपूर विहिरीसाठी आहे, तर विहीर तुम्हाला घ्यायची असेल तर नंतर भेटणार नाही, त्याकरता इथं विहीर निवडायचे नाही. तुमच्या शेतात विहीर नसेल तर विहीर निवडू नका, बोर निवडलं तरी चालणार आहे. तर इथं बोर निवड निवडलेला आहे मित्रांनो. परत इथं सिंचन पद्धती जी आहे यावर क्लिक करायचं, तुम्ही कशा प्रकारे करू शकता. तर इथं माझं जे आहे तुषार सिंचन, प्रवाही सिंचन किंवा अन्य प्रकारे सिंचन मी इथं निवडतो. आणि मित्रांनो कोरडवाहू असेल तर कोरडवाहू इथं आपल्याला लावून टाकायची, आपल्याला सिंचन पद्धतीचं ऑप्शन ओपन होणार नाही. तर आता आपल्याला लागवडीचा दिनांक इथं निवडायचा आहे, यावर क्लिक करायचं आहे. आणि आपला लागवडीचा जेव्हा आपण पीक पाहणी करत असतो तेव्हा आपल्याला लागवडीचा दिनांक लक्षात नसतो, तर त्याकरता आपण जे पीक विमा भरताना टाकला होता ते टाकून द्या किंवा अंदाजाने टाकला तरी चालणार आहे, यामध्ये काही जास्त फरक बसणार नाही आहे. भरपूर शेतकरी काही पण टाकून देतात, त्यामुळे आता स कळण्यात कळणार आहे, यांना पण कळणार आहे की आता जे आहे शेतकऱ्याच्या लक्षात नसतं किंवा कधी आपण पीक विमा भरताना तारीख वेगळी टाकली असते, त्याकरता कोणताही इथं दिनांक आपल्याला टाकून घ्यायचा. तर मी इथं दिनांक टाकून घेतो.
टाकल्यानंतर इथं आपल्याला पुढे जा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे जा बटनावर क्लिक केल्यानंतर आपण ही संपूर्ण माहिती भरली का बरोबर एकदा चेक करायची. पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता आपल्याला बेटर एक्सपिरियन्स जे पाहिजे असेल तर आपल्याला जर लोकेशन चालू करा म्हणते तर टर्न ऑन या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. चालू केल्यानंतर पाहू शकता आपल्या पुढे नवीन इंटरफेस थोडं बदलण्यात आले पाहू शकता इथं. तर मित्रांनो अंतर इथं दाखवण्यात आलेलं आहे अशा प्रकारे इथं पाहू शकता. जे तुम्हाला तुम्ही कुठं उभा आहात पहा, इथं रोडवर उभा आहे, इथं हे रोड दाखवण्यात आलेलं आहे, इथं आहे उभा आहे तर तुम्ही इथं अजून जवळ जा असं तुम्हाला इथं दाखवत आहे. जसं तुम्ही जवळ जाल तसं हे लोगो पण इथं तुम्हाला जवळ दाखवणार आहे. तर इथं पाहू शकता अशा प्रकारे आता नक्षा पुरेपूर नक्षा इथं दाखवत आहे. निवडले सर्व गट क्रमांकापासून तुम्ही चोवीस पॉईंट सत्तावीस मीटर लांब आहात असं तुम्हाला दाखवत आहे. असं दाखवलं तरी तुम्हाला इथं मित्रांनो काय करण्याची काळजी करत नाही, तुम्हाला इथं दाखवण्यापर्यंत असं दाखवलं आहे. तर इथं आपल्याला पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. पुढे जा बटनावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता पिकाचे छायाचित्र घ्यायचे आहे. पहिलं एक छायाचित्रावर क्लिक करायचं आहे आणि इथं आपलं ऑलो लिमिटेड ॲक्सेस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं ठीक आहे या बटनावर क्लिक करायचं आहे. ठीक बटनानंतर आपल्याला आहे पिकाचा फोटो सिलेक्ट केल्यानंतर काढल्यानंतर मित्रांनो लोड होईल आणि आता राईट बटनावर क्लिक करायचं. तर एक पिकाचा फोटो आपला अपलोड झालेला आहे. आता दुसऱ्या पिकाचा अपलोड करायचा आहे, म्हणजे ह्याच पिकाचा दुसरा एक फोटो आपल्याला छायाचित्रावर क्लिक करा, टू यावर क्लिक करायचं, ऑल लिमिटेड ॲक्सेस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बॅक घ्यायचा आहे, ठीक आहे या बटनावर क्लिक करायचं आहे आणि दुसरा एक पिकाचा फोटो घ्यायचा आहे. घेतल्यानंतर आपल्याला राईट बटनावर क्लिक करायचं आहे आणि आपले दोन्ही पिकाचे फोटो अपलोड झालेले आहेत. आपल्याला आता राईट बटनावर क्लिक करायचं आहे. राईट बटनावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती बरोबर आहे का हे आपल्याला चेक करून घ्यायचे आहे. चेक केल्यानंतर इथं आपल्याला जे आहे वरती स्क्रॉल करायचे, दोन फोटो आपल्याला दाखवण्यात आले आहेत, पाहू शकता. वरील प्रमाणे माहिती माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करतो. या बॉक्सवर क्लिक करायचं आणि पुढे जा बटनावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता आपली पीक पीक पाहणी पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे. तर ठीक आहे या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता पिकाची माहिती जी आहे पहा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता आपल्याला इथं कालावधी देण्यात आलेला आहे अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपण हे डिलीट करू शकता किंवा दुरुस्त करू शकता. तर इथं संपूर्ण माहिती आहे दाखवण्यात आलेली आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे जे आहे अशा प्रकारे आपण ई पीक पाहणी करू शकता. यामध्ये काही चुकलं तर आपण बरोबर करू शकता. मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.